नमस्कार, मी रमण भानारकर स्वागत करतो आपला आपल्याच यूट्यूब चॅनल परमात्मा एक अनुभव आणि मार्गदर्शनमध्ये. सेवक मित्रांनो, 12 वर्षाच्या त्यागाविषयी आपण या चॅनलवर एक व्हिडिओ टाकलेला आहे आणि त्या व्हिडिओला सेवकांचा चांगला प्रतिसादसुद्धा मिळालेला आहे. जवळपास 70,000च्या वरून लोकांनी तो व्हिडिओ पाहिलेला आहे आणि त्या व्हिडिओमध्ये सूचना, नियम आणि 12 वर्षांनीच शुद्धीकरण का यावर आपण चर्चा केली होती. पण आजच्या या व्हिडिओमध्ये 12 वर्षाच्या त्यागाचे महत्त्व यावर आपण भर देऊ. मी माझ्या अल्पबुद्धीनुसार, माझा अभ्यास, माझ्या विचारानुसार या 42 दिवसाच्या त्यागाचे महत्त्व सांगण्याचे प्रयत्न करीत आहे. ते योग्य आहे की अयोग्य आहे हे तुम्हीच ठरवा आणि कमेंटमध्ये मला सांगा. कारण या चॅनलचा उद्देश सेवकांचे विचार या मानवधर्मानुसार बदलून त्यांना विचार अभ्यास करायला लावणे हा आहे. बाबांनी 12 वर्षाच्या तपाचा आधार घेऊन 12 वर्षांनी त्याग करायला लावला, पण त्या तपात आणि आपल्या या त्यागात भरपूर अंतर आहे. पहिले आपण हा अंतर जाणून घेऊ की साधू ऋषीमुनी तप का बरं करत होते आणि आपण हा त्याग का बरं करतो. साधू ऋषीमुनी आपल्या सांसारिक इच्छा सोडून, म्हणजे आपल्या प्रपंचाला सोडून जंगलात, पहाडात, गुफेमध्ये ज्या ठिकाणी शांती असेल त्या ठिकाणी तप करत होते. त्यांचा उद्देश हाच राहत होता की त्यांना आत्मज्ञान प्राप्त होऊन त्या परमेश्वराची प्राप्ती व्हावी. पण या उलट आपल्या मार्गात आहे. महान त्यागी बाबा जुमदेवजीमुळे आणि त्यांनी स्थापन केलेल्या या मार्गामुळे पहिलेच परमेश्वराची प्राप्ती होते. परमेश्वराची प्राप्ती होते म्हणजे काय, तर परमेश्वर सेवकांची ऐकते, त्यांचे दुःख दूर होतात, त्यांना अनुभव मिळते, त्यांना त्या परमेश्वराचे गुण दिसतात. कारण परमेश्वर कुठे आहे, कसा आहे आणि तो कसा कार्य करतो हे महान त्यागी बाबा जुमदेवजींनी आम्हाला सांगितले आहे. दुःख दूर कसे होतात हे या व्हिडिओमध्ये सविस्तर सांगितलेले आहे, तो व्हिडिओ पहा. जेव्हा अनेकात असताना या मंदिरात, त्या मंदिरात, या देवाकर त्या देवाकर, या देवीकर त्या देवीकर, एवढेच नाही तर हिंदू धर्माच्या बाहेरील देवसुद्धा पूजून सोडले, पण देव दिसला नाही. आपण देवाला मूर्तीत, धाग्या दोऱ्यात पाहत होतो, पण देव कुठे आहे, कसा आहे आणि कसे आमचे दुःख दूर करेल हे कोणी सांगितलं नाही. फक्त हे पाहिजे, ते पाहिजे, हे पूजा करा लागेल, तो हवन करा लागेल असे सांगत होते. पण सर्व काही करूनसुद्धा दुःख दूर नाही झाले. तर मग कुणीतरी या मानवधर्माचा रस्ता दाखवला. या मार्गावर त्या परमेश्वराची ओळख झाली. तो कसा आहे, कुठे आहे आणि कसा कार्य करते हे महान त्यागी बाबा जुमदेवजींनी आम्हाला समजावून दिला. हा मरण्याचा मार्ग आहे. येथे जो व्यक्ती मरतो त्याला परमेश्वराची प्राप्ती होते, म्हणजे परमेश्वर त्याची ऐकते. आपल्याला 12 वर्षाचा तप नाही करा लागला. साधू ऋषी मुनींना 12 वर्ष तप केल्यावर त्या परमेश्वराची ओळख होत होती, पण या मार्गात पहिलेच परमेश्वराची ओळख होते आणि नंतर जीवनभर एक प्रकारचा तप करावा लागते. म्हणजेच जुनी पूजा, जुने विचार, वाईट भावना, वाईट कर्म, वाईट व्यसन त्यागून 4 तत्व, 3 शब्द आणि 5 नियमाचे आचरण करावे लागते, तेव्हा तो परमेश्वर साथ देते.
पण मानव हा बैमान आहे. दुःखात तो परमेश्वराची आठवण करतो आणि सुखात तत्व शब्द नियमाला विसरतो. देवा मला हा दे, तो दे, हा पाहिजे, तो पाहिजे असा म्हणतो, पण देवाला काय पाहिजे ह्याकडे तो लक्ष देत नाही. मोह माया अहंकाराच्या आहारी जाऊन बऱ्याच चुका करतो, तो त्यागाला विसरतो, त्याची आत्मा निस्तेज होते. म्हणून महान त्यागी बाबा जुमदेवजींनी दर 12 वर्षांनी आत्मशुद्धीकरणाचे त्याग करायला लावले, ज्यामध्ये पुन्हा त्याला केलेल्या त्यागाची जाणीव व्हावी, पुन्हा त्याच्या भावना, विचार, वाणी, कर्म शुद्ध व्हावे, त्याच्या आत्म्याचे तेज वाढावे आणि तो नेहमी परमेश्वराला प्रिय असणारे कार्य करावे, याकरिता बाबांनी आत्मशुद्धीकरणाचे त्याग दिले असावे. या व्हिडिओमध्ये 12 वर्षीय 42 दिवसाच्या त्यागाविषयी माझे विचार सांगण्याचे प्रयत्न केले. या व्हिडिओला पूर्ण करण्यासाठी मागच्या व्हिडिओमध्ये जे सुरुवातीला सांगितले होते ते ऐकून घेऊ. 12 वर्षांनी शुद्धीकरणाचे त्याग का बरं दिले जाते? तर महान त्यागी बाबा जुमदेवजींच्या आदेशाप्रमाणे बाबांनी सांगितल्याप्रमाणे 12व्या वर्षी 42 दिवसाचे आत्मशुद्धीकरणाचे त्याग करावे लागते, कारण 12 वर्षाचा एक तप होतो आणि त्या तपाला हिंदू संस्कृतीमध्ये खूप महत्त्व आहे. भरत, बुद्ध, महावीर, मच्छिंद्रनाथ, गोरखनाथ आणि अनेक साधू ऋषी मुनींनी तप केले. वेद, पुराण, उपनिषदामध्ये 12 वर्षाच्या तपाचा उल्लेख आहे. असे मानले जाते की 12 वर्षाचा तप केल्याने आत्मज्ञान प्राप्त होतो, परमेश्वराची प्रचिती होतो आणि त्या तपाचा फळ परमेश्वर त्यांना देतो. म्हणून साधू संत ऋषीमुनी जंगलात, पहाडात, गुफेमध्ये जाऊन तप करत होते आणि सतत 12 वर्ष तप केल्याने ते तपस्वी बनत होते. त्यांना तपस्वी म्हणून संबोधल्या जात होता. म्हणून त्या तपाचा आधार घेऊन बाबांनी 12 वर्षाचा त्याग करायला सांगितले आहे. पहिले तप कसे केले जात होते हे माहीत नाही, पण आता जे साधू संत ऋषीमुनी आहेत ते कोणी हातवर्त ठेवून 12 वर्ष तप करत आहे, कोणी सतत काट्यावर झोपून तप करत आहे, तर कोणी डोक्यावर माळा टाकून तप करत आहे, तर कोणी गुफेमध्ये बसून तप करत आहेत. तप म्हणजे कठोर साधना, संयम, शिस्त, ज्यामध्ये स्वतःला पीडा देऊन भगवंताला प्रसन्न करण्याचे प्रयत्न होय. आजच्या साधू ऋषीमुनींनुसार आपला मानवधर्म हा मार्गत्यागाचा आहे. आपण मागच्या व्हिडिओमध्ये चर्चा केली की मोह, माया, अहंकाराचा, वाईट विचाराचा, वाईट भावनेचा, वाईट व्यसनाचा, वाईट कर्माचा त्याग करावा लागतो. म्हणजेच हा एक प्रकारचा तप आहे, ज्यामध्ये बाबांनी दिलेल्या 4 तत्व, 3 शब्द आणि 5 नियमाचा काटेकोरपणे पालन करावा लागते. आणि हा तप मानवधर्मात या मार्गात प्रवेश केल्यानंतर ते आपल्या जीवनभर चालत असतो. पण केलेल्या त्यागाची जाणीव व्हावी म्हणून त्यागी सेवकाला दर 12 वर्षांनी आत्मशुद्धीकरणाचे त्याग करावे लागते, ज्यात आपले विचार, भावना, वाणी, कर्म पुन्हा शुद्ध व्हावे म्हणून शुद्धीकरणाचे त्याग असे म्हटले जाते. हे मी माझ्या अल्पबुद्धीप्रमाणे माझे विचार तुमच्यासमोर ठेवले. तुम्ही तुमच्या बुद्धीनुसार या विषयावर विचार करा, कारण सेवकांना अभ्यास विचार करायला लावणे या चॅनलचा उद्देश आहे. जेव्हा आपण अभ्यास करू, विचार करू, आपण जागून इतरांना जागवू, तेव्हाच खऱ्या अर्थाने या मार्गात वैचारिक क्रांती होईल.
12 वर्षाच्या शुद्धीकरणाचे त्याग आपल्या परिवारात चांगल्या विचाराने तत्व शब्द नियमानुसार मार्गदर्शिका नियमावलीनुसार चांगल्या पद्धतीने पूर्ण करावे. सर्वांना माझा नमस्कार.